Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण भरीताचा एक वेगळा प्रकार बघणार आहोत, भोपळ्याचे भरीत. त्यासाठी मी इथे गॅसवरती जाळी ठेवून घेतली आहे आणि त्यावरती लाल भोपळ्याचे तुकडे करून घेतले आहेत, ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी लाल भोपळ्याचे मीडियम साईजचे तुकडे करून घेतले आहेत की जेणेकरून ते पटकन शिजतील. तुमच्याकडे जर चुलीचा ऑप्शन असेल तर तुम्ही निखाऱ्यांवरती छान हे तुकडे भाजून घेऊ शकता. असे अलटीपलटी करून आपल्याला दोन्ही साईडून हा भोपळा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम थोडी हाय टू मीडियमवर ठेवायची आहे की जेणेकरून त्याला शेक बसेल. एक 10 ते 15 मिनिटांमध्ये मीडियम गॅसवरती हा भोपळा भाजून होतो. जे भाजलेले आहेत ते कडेला ठेवून मग कडेचे भोपळे मध्ये घेऊन भाजून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा राई घातली आहे. राई तडतडली की पाव चमचा जिरे, कढीपत्त्याची काही पाने सुरून घालायची आहेत, पाव चमचा हिंग आणि मिरची, आलं, लसूण याचा ठेचा मी करून घेतला आहे, तो घालायचा आहे. ठेचासुद्धा 1 मिनिटभर तेलावरती परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चटपणा निघून जातो आणि फ्लेवर खूप छान येतो. 1 मिनिटभरानंतर यामध्ये एक मोठा चिरलेला कांदा घेतला आहे. कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यामध्ये मीठ आणि हळद घालून कांदा छान मऊ होईपर्यंत तेलावरती परतून घ्यायचा आहे. कांदा पूर्णपणे शिजल्याशिवाय यामध्ये आपल्याला भोपळा घालायचा नाहीये. कांदा शिजून होतोय तोपर्यंत भोपळ्याचा जास्त जो करपलेला भाग असेल तो हाताने काढून घ्यायचा आहे आणि भोपळा मॅश करून तोपर्यंत घ्यायचा आहे. 4 ते 5 मिनिटात कांदा शिजून झाल्यावर आता यामध्ये मॅश केलेला भोपळा मी घालत आहे. जर भोपळा तुम्ही आधीच घातला तर कांदा हा कच्चा कच्चाच राहतो आणि खाताना कचकचतो, त्यामुळे कांदा आधी पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. हेच भरीत तुम्ही कच्चा कांदा वापरून सुद्धा करू शकता, म्हणजे गॅसवरती न शिजवता भोपळा फक्त मॅश करून त्यामध्ये कच्चा कांदा घालून फोडणी करू शकता. आता आणखीन एक 2 मिनिटं याला झाकण ठेवून वाफ द्यायची आहे, म्हणजे जो काही कच्चा भोपळा थोडा राहिला असेल तो सुद्धा शिजून जातो. तर बघा, एक 2 मिनिटानंतर आता यामध्ये मी दाण्याचं कूट एक छोटी वाटी घालत आहे आणि कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. हे सगळं आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर परतून घेऊया, म्हणजे दाण्याचं कूट छान मिक्स होईल. तर आता हा बेसिक आपलं भरीत तयार झालेलं आहे. जर तुम्ही हे भरीत आत्ताच खाणार असाल, सगळं आत्ताच संपवणार असाल एका वेळेला, तर तुम्ही पूर्ण भरीतमध्ये एकदाच दही वापरू शकता. एक छोटी वाटी दही मी इथे घेतलेलं आहे आणि दही घालताना गॅस बंद करायचा आहे, नाहीतर दही फाटू शकते.
जर पूर्ण भरीत एका वेळेला संपवणार नसाल तर जितकं लागणार आहे तितकं भरीतमध्येच आपल्याला दही मिक्स करून घ्यायचं आहे, कारण एकदा दही मिक्स केल्यानंतर ते तुम्ही पुन्हा गरम करू शकणार नाही. त्यामुळे जितकं आपल्याला भरीत लागणार आहे तेवढ्या ह्याच्यातच दही मिक्स करायचं आहे. तर आपलं हे भरीत छान असं तयार झालेलं आहे. एक वेगळी पद्धत वांग्याचं भरीत आपण नेहमीच खातो. लाल भोपळ्याचं हे भरीत नक्की बनवून बघा. भाकरी, फुलका, चपाती सगळ्याबरोबर खूप छान लागतं. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.